लक्ष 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 लक्ष.
सार्वजनिक बांधकाम विभागासमोर संतप्त कॉन्ट्रॅक्टरांचे तीन दिवसाचे आंदोलन बांधकाम विभागाच्या आश्वासनाने थांबवले. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे थकीत देयक तसेच प्रलंबित टेंडर करणं यासारख्या विविध मागण्यांसाठी संतप्त कॉन्ट्रॅक्टरांनी गेल्या तीन दिवसापासून एकोणीस, वीस, एकवीस ऑगस्ट रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य अभियंता कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडलं होतं. आज अखेरच्या दिवशी दीर्घ चर्चेनंतर अधिकाऱ्यांकडून आश्वासन मिळाल्याने हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. या आंदोलनामुळे विभागाच्या कामकाजावर मोठा ताण निर्माण झाला होता. आंदोलनादरम्यानच्या ठेकेदारांनी आमची थकीत पैसे न मिळाल्यास आम्ही नवीन कामे कशी करणार, असा सवाल उपस्थित केला. शासन व विभागाच्या धोरणातील विसंगतीमुळे ठेकेदारांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आज दिवसभर झालेल्या चर्चेत काही तातडीच्या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेण्यात आल्याचे कळते. थकीत बिलांच्या तातडीनं निकाली काढण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात येणार असल्याचे आश्वासन मुख्य अभियंता कार्यालयाने दिले, तर दरवाढ व जनरलच्या अटीबाबतचा निर्णय शासन पातळीवर घेण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलं. आंदोलनानंतर कॉन्ट्रॅक्टर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकारांना सांगितलं की, आम्ही दिलेल्या मुदतीत कारवाई झाली नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन उभारलं जाईल. शासनाने केवळ आश्वासनावर न थांबता प्रत्यक्ष निर्णय घ्यावा. तीन दिवस चाललेल्या या धरणे आंदोलनामुळे नाशिकसह संपूर्ण विभागातील कामे ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली होती. अखेरच्या दिवशी काही प्रमाणात तोडगा निघाल्याने ठेकेदारांनी आपला कार्यक्रम स्थगित केला. तरीसुद्धा आंदोलनकर्ते समाधानी झाल्याचं दिसून आलं नाही. वरच्यावर अश्रू पुसण्याचं काम प्रशासनानं केल्याचं दिसून येत आहे. आता शासनकर्ते काय निर्णय घेतात याच्यावर सर्वस्व अवलंबून राहील, नाहीतर हे आंदोलन पुन्हा पुन्हा पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. Nashik Laksh news bureau report, Nashik.